नमस्कार मित्रांनो, मी आता सध्या आमच्या घरच्या शेताकडे आलेला आहे. मी तुम्हाला सध्या हे उन्हाळ्यामध्ये halad काढल्यानंतर पूर्ण मार्केटला जाईपर्यंत काय प्रोसेस असते ते तुम्हाला सांगतो. हे बघा, हे 2 एकरचा आपला तुकडा आहे आणि जवळपास तिथं 10 गुंठे, जवळपास 2 एकर 10 गुंठेचा हे पूर्ण प्लॉट होता आपल्या हळदीचा. halad काढून झालेली आहे. आपण शिजवण्यासाठी इथं पूर्ण halad टाकलेली आहे, जमा केलेली आहे. शेंग एका ठिकाणी आहे आणि मंडा एका ठिकाणी आहे. पूर्ण एक कुकर आलेला आहे. आता आज रात्रीपासून आपण शिजवण्याची तयारीला लागणार आहोत. तुम्हाला हे पूर्ण halad काढल्यानंतर शिजवणे, ढोल करणे, त्याला वाळू घालणे, भरणे, हे पूर्ण काय प्रोसेस असते ते मी तुम्हाला सांगतो. हे बघा, हे जे halad आहे त्याला पूर्ण मंडा व शेंग दोन्ही कनेक्ट असते, पण आपण लेबरच्या मार्फत हे पूर्ण शेंग वेगळी केलेली आहे आणि या ठिकाणी पूर्ण शेंगेचा ढग टाकलेला आहे आणि मंडा ह्यापासून पूर्ण मंडा वेगळा करून त्या ठिकाणी पूर्ण मंडा टाकलेला आहे. हे मंडा आपण म्हणजे याच्यातला एक 10 एक कुकर आपण मंडा शिजवण्यासाठी घेणार आहे, बाकी आपण बेण्यासाठी म्हणून पुढच्या वर्षीसाठी ठेवणार आहेत. आणि हे पूर्ण शेंग आता तुम्हाला दाखवून देतो. जवळपास 2.25 एकरमध्ये हे किती ॲव्हरेज येईल हे तुम्हाला पूर्ण म्हणजे खर्चा जास्त केला कमी केला, खत पाणीचं व्यवस्थापन नीट केल्यानंतर ॲव्हरेज किती येईल हे तुम्हाला सांगतो. हे बघा, पूर्ण हे ढग बघून घ्या एक मिनिट. पूर्ण शेंगेची साईज सुद्धा बघा, हे पूर्ण असं जाड शेंग आहे. त्याला ड्रिचिंग फवारणी योग्य टाइमला जर केलं तर हे अशा पद्धतीचे पूर्ण असे जाड शेंग होते. जर तुम्ही खत फवारणी ड्रिचिंग याचा जर बरोबर टायमिंग ते जुळला नाही तर हे अशी बारीक राहून जाते, एक दोन ठिकाणी अशी बारीक राहून जाते. हे पूर्ण ढग बघा, जवळपास हे 2 एकर 10 गुंठे क्षेत्रामधले हे पूर्ण ढग आहे. पूर्ण याची साईज एकसारखीच आहे. जवळपास हे शिजवल्यानंतर आपल्याला 40 ते 50 क्विंटलची अपेक्षा आहे. आणि अपेक्षा म्हणजे काय, 100% गॅरंटी आहे की 45 ते 50 पर्यंत आपला ॲव्हरेज भेटूनच जाईल. आता हे जे कुकर दिसाले तुम्हाला, हे कुकरचे पूर्ण ह्याच्यामध्ये किती बसते काय नाही ते सांगतो. हे एक कुकर आणि हे एक कुकर जॉईंट असते याला. याला एक स्टीमचं एक ट्यूब आहे. जेव्हा आपण ह्याच्यामध्ये पूर्ण माल भरतो, ह्याच्यामध्ये जवळपास 1 क्विंटल 80 किलो माल बसते याच्यामध्ये, त्याच्यामध्ये पूर्ण 1 क्विंटल 80 किलो माल बसते. सुरुवातीला ह्याच्यामध्ये भरलं, हे कॉक चालू केल्यानंतर हे पूर्ण शिजते. हे शिजेपर्यंत आपण त्याच्यामध्ये माल भरून ठेवायचा. शिजल्यानंतर हे आपल्याला इंडिकेशन असं भेटते, इथून जे हे खाली खाली दिसाले, इथून अशी पूर्ण पांढरी पांढरी धूर वाफ बाहेर येते. हे वाफ इथून पूर्ण असं भसभस वाफ बाहेर आली की आपल्याला कळून जाते की हे पूर्णपणे कुक झालेलं आहे. मग त्यानंतर लगेच आपण तिकडचा वाल फिरवल्यानंतर त्या ह्याच्यामध्ये हवा स्टीम जाते, मग नंतर हे शिजाय चालू होते.
जवळपास एका कुकरमध्ये 1 क्विंटल 80 किलो जर माल बसला तर आपल्या हे बेण्याची व्हरायटी अशी आहे, पूर्ण आपली चांगली ओरिजिनल सेलमच टाईप आहे. याच्यामध्ये एक दोन असं भेसळ असू शकते. हे मशा शेंग ह्याला शिजवल्यानंतर सुद्धा वाळायला ह्याला जास्त कालावधी लागते. तेव्हा आम्ही काय करतो, ह्याला वेगळ्या म्हणजे ह्याच्यापासून थोडं वेगळं टाकतो, एक दोन एक दोन हे ओळखू आलेलं. तर ह्याचा ॲव्हरेज असा आहे, तुम्ही जवळपास 1 क्विंटल 80 किलो ह्याच्यामध्ये बसते, तर आपल्याला एका कुकरचं वाळून ॲव्हरेज येते 65 ते 68 किलो. 65 ते 68 किलो ह्या आपल्याकडे जे व्हरायटी आहे त्या व्हरायटीचा ॲव्हरेज येते. जर आता दुसऱ्या व्हरायटी असल्या त्याचं कमी पण येऊ शकते. ही जे मशा म्हणला ना त्याचा जवळपास 50च किलो ॲव्हरेज येते. तुम्हाला या कुकरमध्ये पाण्याचं एक नियोजन सांगतो की हे पाण्याचा टँक आहे. जवळपास आता हे दिवसाची बारी असल्यामुळं आम्ही हे पूर्ण पाणी भरून घेतलेलं आहे. आता ह्या एवढ्या उष्ण वातावरणामध्ये halad शिजवणे योग्य नाही, मग आम्ही 5 ते 6 वाजता halad शिजवण्यासाठी चालू करतो. जवळपास आता लेबरची पण अडचण असल्यामुळं संध्याकाळी आम्ही लेबरची जोड लावलेली आहे. ते सगळे आल्यानंतर 5 ते 6 वाजता आम्ही halad चालू करतो शिजवायला. जवळपास हे halad शिजवायला कंटिन्यू रात्री रात्री जर चालू केलं तर जवळपास 4 दिवसामध्ये आपली हे halad शिजवणं होते. आणि ह्याच्यानंतर दुसरा एक याच्यामध्ये आता भाव किती लागेल काय नाही. आता करंट सिच्युएशन जवळपास मार्च महिना चालू आहे, तर मार्केट सांगली, सातारा, सोलापूर इथला करंट रेट सध्या चालू आहे 14 ते 18,000 17,000 रुपये भाव. तर आपल्याला ह्या पूर्ण ह्या एवढं जे तुम्हाला दिसालय ह्याच्यामध्ये 45 ते 50 क्विंटल आपण फिक्स आकडा धरलेला आहे. आणि तिकडं मंड्याचं पण ह्याच्यातच कॅल्क्युलेशन येईल. जवळपास 18,000 रुपये प्रमाणे जरी असं हाय क्वालिटीची शेंग जरी गेली, आपली नॉर्मल ह्या जी व्हरायटी आहे 14 ते 15,000 रुपये प्रमाणे आपल्याला याचा भाव मिळेल. तर 15,000 रुपये क्विंटल प्रमाणे जर लावलं 50 क्विंटलचे, तर कॅल्क्युलेशन बघून करून बघा, गणित तुमच्या समोरच. 15,000 रुपये मिनिमम भाव धरला हा, आणि प्रोडक्ट आपल्याकडे पुढे दिसतच आहे, 50 क्विंटलचा आहे, पूर्ण ढग आहे, हे पण ढग दाखवून द्या, म्हणजे तुम्हाला शंका नको की 50 क्विंटल होते की नाही. हे पण आहे. आपण हे नंतर हे पूर्ण काढल्यानंतर हे एक दोन एक दोन एक दोन शेंगा राहिलेल्या पुन्हा काढून घेतलेल्या आहेत. जवळपास 15,000 रुपये प्रमाणे भाव धरून 50 क्विंटलचे जवळपास 7.5 लाख रुपये होतात सरासरी. आपण ह्या आता ह्या ठिकाणी फक्त हे काढल्यानंतरचं सगळं बोललेलं आहे. तुम्हाला एक दुसरं एक ह्याच्यामध्ये आता बरेच शेतकरी काय करतात त्या गोष्टीला इग्नोर करतात, मी तुम्हाला दाखवून देतो बघा. हे जे आहे ह्याला हे कोचा म्हणतात, हे कोचा याच्यासाठी काय हार्टच्या आणि दुसऱ्या गोळ्या वगैरे मेडिसिनसाठी याचा वापर होतो. जवळपास आपल्याला हे 2 एकर 10 गुंठे क्षेत्रामध्ये हे आहे ना आपल्याला 18,000 रुपयाचं कोचा आपल्याला झालेला आहे. हे आता हे नंतर घटलेलं आहे, जवळपास 10 ते 12 पोते आपल्याला कोचा घटलेला आहे, ह्याला कोचा म्हणतात. ह्याचंच उत्पन्न आपल्याला 18,000 रुपये भेटले, म्हणजे की आपल्याला जे काढण्यासाठी लेबर लागले ते ह्याच्यातूनच आपल्याला त्याची पैशाची पूर्तता झालेली आहे. दुसरं म्हणजे खर्च. आता ह्या पिकाला 7.5 लाख रुपये आपण उत्पन्न सांगितलेलं आहे, 7.5 लाख रुपये उत्पन्न होते, पण आता याला खर्चा किती लागला असेल जवळपास? आता ह्या खर्चाचं नियोजन म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष प्लॉट समोर असला तर आपण सगळ्या खर्चाचं कॅल्क्युलेशन केलं असतं. जवळपास 1 लाख रुपये, 1.25 लाख रुपये खर्च आपल्याला आलेला आहे सगळा, लेबर, त्याचं खत, औषध, फवारणी सगळं धरलं तर एक 1.25-1.5 लाख रुपयाचा खर्च धरलं तर 7.5 लाख रुपये आपलं उत्पन्न आहे. 1.5 लाख रुपये मायनस करून टाका, 6 लाख रुपये आपल्याला नेट प्रॉफिट आहे. याच्यामध्ये काहीच फ्रॉड वगैरे काही नाही. तुम्हाला जर हे शेतकरी बघत असतील, तुम्हाला जर आणखीन ह्याच्याबद्दल जास्त माहिती असली पाहिजेत असली, आता यानंतर आपण halad पिकावर पूर्ण खत व्यवस्थापन, त्याची पूर्ण lagwad, त्याचं पूर्ण पाण्याचं नियोजन याबद्दलची संपूर्ण माहिती आपण एक वेगळ्या व्हिडिओ मार्फत तयार करून आपल्या यूट्यूबवर किंवा अन्य इतर प्लॅटफॉर्मवर टाकण्याचा आपल्याला प्रयत्न करू शक्यतो. तर आता हे उन्हाळ्याचा पिरियड असल्यामुळे हळदीचं काढणी वगैरे झालेली आहे. जूनमध्ये जेव्हा lagwad होईल तेव्हा आपण योग्य पद्धतीनं lagwad कशी करायची, त्याला ठिबक कोणतं हातरायचं, बेडमधील अंतर किती ठेवायचं, त्याला बेसल डोस कोणता द्यायचं, वॉटर सोल्युबल कोणते वापरायचं, दोन्ही हळदीच्या खोंबामधील अंतर किती ठेवायचं, ते पूर्ण व्हिडिओ आपण एक 10 ते 15 मिनिटाचा पूर्ण व्हिडिओ करून अपलोड करू. त्यावर तुम्ही पूर्ण बघून त्या पद्धतीने तुम्ही पण करू शकता. पण अशा पद्धतीचे भरघोस उत्पन्न घेण्यासाठी तुम्हाला पूर्ण पूर्ण उपयोगी पडेल. वॉटर सोल्युबल कोणते, फवारणी कोणती, सगळं त्यामध्ये इन्व्हॉल्व असेल. मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, इतर शेतकरी बांधवांना पाठवा.